नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून वाऱ्याचा वेग देखील जास्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील तीन दिवसात वातावरणात पावसाचा जोर आणखीन जबरदस्त वाढतोय. तर बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण भारत या भागापर्यंत या वाऱ्याची चक्राकार स्थिती तीव्र सक्रिय असणार आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील अचानक जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर बावीस, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. तसे तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा दक्षिणी परिसर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशाच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वेल्लोर, बेंगळुरू, चेन्नई, नेल्लोर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम किनारपट्टीकडे जोर जास्त राहील, जोरदार पावसाचा अंदाज आहे. हैदराबादच्या आसपासच्या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रामगुंडमला मुसळधार स्वरूपात राहील. जगदलपूर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कोलकाता, धनबादला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून विजांचा कडकडाट, जोरदार वारा आणि मेघगर्जनेसह अतिवृष्टीचा जोर देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून.
तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, धामणे, खानापूर, नेटूर, गोंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर जागवी, रिवोना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टोरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वास्को the Gama, Bandora, Tiksa, Algote, Valpoi, Mapusa, Bicholim, Anjunem, Kanakombi, Aldona इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ओरोस, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापन, कुडल इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, वायगणी, कासल, महापन, मालवण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, मुरगुड, राधानगरी मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, चिकोडी, सल्लगा, कोल्हापूर, इचलकरंजी, जुतवेल, किनी, कोडाली, परोळा, संगरूर, मलकापूर, कोकरूळ या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, नागज, खोची इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, शिरगोपी, कुडाची मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिकुडी, मालजाटी आणि रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अथणी, आडाली, तेलसंग, जळकाटी, धाकलपूर, बिलर्जत, कानामडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, मलकापूर, कोकरुडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, बडोज, औंध, पुसेवली, उमराज इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, निंदाल, देवाडी, बराड, शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरा, मोल, अद्राकी, नांदल, पलटण, लाटे, बारामती, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. सरवडा, मार्गाव, तांबे, हेडवी, गुहागर, दागाव, खेड, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचपाणी, कलसीतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता खेटवल्ले, सासवड आणि व्याले, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. टाला, दिवेघर, कलसीत, पाचपंढरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तर पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये बोर, शिरोळ, खंडाळा आणि तसेच जेजुरी मार्गवलय जोरदार पावसाचा अंदाज राहील. सासवडलाही मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, पुणे, धायरी, सुसगाव, आळंदी आणि शिक्रापूर, पाबळ, मलठण, कवठे आणि भांबर्डे जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरूर, मठ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगवण रोड, खोंडे, सेल्सेस, परांडा, वांगी मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वेलापूर, म्हसवड, दिग्गाजी, मौद बुद्रुक, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागार जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुष्टी, नलदुर्ग, होर्टी, अलूर, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई अतिवृष्टीसारखा पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळाही जोरदार स्वरूपात राहील आणि राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि राळेगाव, काडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सुरेगाव, पानेसुपे, अहिल्यानगर, टाकळी जोगेश्वर, आले आणि घारगाव, मांडवे मध्यम पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाण राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी मध्यम स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डी, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडीला मध्यम स्वरूपात राहील. शिरळ, माका, गोडेगाव, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, घारगाव, मांडवे, अकोला, संगमनेर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कसमतला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ नरेल इकडे मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरे, शहापूर, खोटाले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कल्याण, भिवंडी, ठाणे, मीरा भाईंदर, ओमवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, सपाले, पालघर, मानोर, गोडमाल, कुडण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोटाले, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चुल, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता राजूर, अकोला, संगमनेर, समशेरपूर, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, टुबरे, सिन्नर, पांढुर्ली, नाशिक, नागपूर, मासाकरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. झोपुल्लाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, नांद्राणे, शिरळ, अंजंग, निमशिवडी, सटाणा, आवटी, कळवण, ओझरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज नाशिकच्या या भागात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंजाले, कुसुंबे, साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवड मध्यम स्वरूपात राहील आणि नवापूर, अमली, कोकसाने, टिटाणे, दिवीदोसने मध्यम हलका पाऊस या भागात राहील.
अंचाले, दोंडाईचा, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा, शहादा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात खेटिया, चिचोड, शहादा, मालगाव, बुडकी, वाडविके, सांगवी, सुले इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, जैतपूर, गुढी, साले, जापोरे, जालोड, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पाचोरा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पौर, जामनेर, बोरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मेहुंबे, चाळीसगाव, साईगवन, नांद्राणे, मालगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री हलका मध्यम राहील. उल्का, देवगाव इकडे हलका मध्यम राहील. ममदापूर, दालवड, बारम, वैजापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाजा बनास, नेवासा, वडोला, बेरवा, गुडेगाव, माका, भक्तापूर, देगावणे, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रमशो, छोटा, तानवाडी, पानवाडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. काचूर, पाचूर, अंबड, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, जालना जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. बदनापूर, देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा गेवराई, उमापूर, बालमटाकली या भागात असून माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही जोरदार स्वरूपात राहील. यलम चौसाळा, पाटोदा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावरगाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरगडा दक्षिणेकडे मुसळधार स्वरूपात राहील. उत्तरेकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली आणि भाटंजी, तुळजापूर इकडे मुसळधार स्वरूपात राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, तुळजापूर, नळदुर्ग, होटी, मुष्टी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अलोर, तुगाव, उज्जैनम, घोटाला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लार्णी, खिंतोट, औसा, भाडाखोंड, लातूर, मुरुड, घाटेगाव, बोकडा, रेणापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्रांतपाल, अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, उणजूक, जळकोट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. देगलूर रुद्रलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुखेड, नरशी, कवठा, कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर जास्त राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी आणि सोनपेठ इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड वाघाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुखेड, भोकर, पेठोंबडी, बैसना, खोंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिवानी, जेवलेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवानी, हिमायतनगर, ढाकणी, मोचोंदी, उमरखेड, आडगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपीठ, कडचणा, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिण भागात सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बापूर, डोंगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मोटाला, पिंपरी गवली, भोवड आणि बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासरखेड, मुक्ताईनगर मध्यम हलका पाऊस या बहुतांश ठिकाण राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, पलसी, जळगाव जमत, मासराखेड, अंधुर्णा, पातुर्डा, अकोट या भागात मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, अकोला, बोरगाव मंजू इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा, रिसालदारणी इकडे हलका पाऊस राहील. ब्राह्मणतडी, मोर्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, मोजारी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कलाम, जामोडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच रुई, जवई, अरणी, द्याहणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणभोरी आणि या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा यवतमाळ जिल्ह्याकडे राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी, जामणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरवी, वडणा, लाडगड, तळेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पश्चिम भागात बोरी, कोकाटे, बुटीबोरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. हिंगणा, नागपूर, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळखेडा आणि नरखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा, वनेरा, कामठी, पारशिवनी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाघोली, कामठी, नागपूर, पाचगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी, रामटेक इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोरेगाव, आमगाव, लांजीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, रांजेगाव, वारासिवनी, तिरोडी, निपाणी, डोंगरी, गोबरवाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा गोंदिया जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि दक्षिण भागात देखील राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे केमटी, मेहता, दिगोरी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तुलमाल, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बलटोला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. चिंचकर मार्काचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मालवेरा, मुरमगाव, धनोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, मूल, सावली, वलनी, सिंदवाई इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मलचेरा, एटापल्लीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भामरगड आणि पासेवाडा, सुंदरा, आणि एटापल्ली इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपुलाई मध्यम स्वरूपात राहील. बल्लापुरी, कजवाली, घुगस रोड, वणी, कायर, मोहर्ली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.